हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर पहिल्या टप्प्यामध्ये पीक विमा हा बऱ्यापैकी वितरित झालेला आहे. बहुतेक शेतकऱ्यांना हा पीक विमा भेटलेला आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा हा भे आता जमा होणार आहे. तर ते नऊ जिल्ह्यांना जमा होणार आहे. तर ते कोणते नऊ जिल्हे हे आपण आज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या असेच शेतीविषयक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, पीक विम्याच्या दुसऱ्या प हप्त्यासाठी नऊ जिल्ह्यांना आता नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आलेली आहे आणि ती वाटपाला सुरुवात देखील झालेली आहे. तर पहिल्या हप्त्यामध्ये नऊशे पासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहेत. तर आता दुसऱ्या टप्प्यात नऊ या नऊ जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा करण्यात येणार आहे. तर ते नऊ जिल्हे कोणते आहे? तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये सरासरी पावसाचा पडलेला खंड हा जास्त दिवसांचा होता. तर त्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये आता दुष्काळ हा निर्माण केलेला आहे आणि त तसे ते विभाग देखील दुष्काळग्रस्त जिल्हे म्हणून निवड करण्यात आलेली आहेत. यात शेतकऱ्यांना पेरणी करून पाऊस न पडल्याने बी बियाणे, खते व इतर मेहनतीचे पैसे हे वाया गेलेले आहेत. यामुळे शेतकरी आर्थिक संकटातून जात आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील महाराष्ट्रात बारा जिल्ह्यांना सत्तेचाळीस लाख त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्याची रक्कम ही नऊशे पासष्ट कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहेत. तर सर्व शेतकऱ्यांना पीक विमा हा दिवाळीपूर्वीच दिला जाणार होता अशी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आश्वासन दिलेले होते. त्यानुसार या बारा जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना पीक विमा देण्यासाठी पीक विमा कंपनींना आक्षेप घेतला नव्हता. त्यामुळे या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी हा पीक विमा भेटलेला आहे. परंतु हे जे नऊ जिल्हे होते या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा कंपनींना आक्षेप घेतल्यामुळे हे नऊ जिल्हे या पीक विम्यापासून वंचित होते. त्याच्यामुळे त्यांना आता हे दुसऱ्या टप्प्यामध्ये हा पीक विमा भेटणार आहेत. तर शेतकऱ्यांना आपला खरीप हंगामातली पीक विमा, ज्या शेतकऱ्यांनी आपला खरीप हंगामातली पीक विमा हा भरला होता त्यानुसार त्या शेतकऱ्यांना अपेक्षित आक्षेप न घेतल्यामुळे बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा हा भेटलेला आहे. आणि जे शेतकऱ्यांना आक्षेप घेतलेला होता त्या नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा हा मंजूर करण्यात आलेला आहे. या नऊ जिल्ह्यातील यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणते नऊ जिल्हे आहे ते आपण बघणार आहोत. तर त्या पहिला जिल्हा जो आहे तो म्हणजे बीड, त्यानंतर बुलढाणा, वाशिम, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे, अमरावती, अहमदनगर अशा या नऊ जिल्ह्यांना जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना आता दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा हा दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नऊ जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भातील ही खूप महत्त्वाची अशी अपडेट होती. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.